नमस्कार मित्रांनो, <clears throat> दोन हजार पंचवीस आत्ता मागे गेलं. त्या दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणते विक्रम कोणाच्या नावावरती काय काय झाले, कोणकोणत्या दुर्घटना घडल्या, कोणकोणते बैल यातून या बैलगाडा क्षेत्रामधून निघून गेले, कोणते बैल कोणते नंदी आदतमधले उजेडात आले, असे असंख्य प्रश्न जे आहेत ते दोन हजार पंचवीसमधले बघूया. सुरुवात करूया दोन हजार पंचवीसमध्ये <clears throat> एक स्टार म्हणावं लागेल सचिन आणि लक्षा. ही जोडी महाराष्ट्राला वडकी मैदानामध्ये पळाली, प्रथमच पळाली जोडी वडकी मैदानामध्ये, हिंद केसरीच्या मैदानामध्ये. याच्या अगोदर पळाले असेल परंतु मला एवढं माहीत नाही, परंतु वडकीच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये ही जोडी एकत्र आली, आदत वासरं, आणि त्या वासराने एक विक्रमच केला. विक्रम असा केला की दोन नंबर आला वडकीच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये आणि चर्चा सगळीकडे र- रंगू लागल्या सचिन आणि लक्षाची जोडीला. या जोडीनं पुन्हा पुसेगावमध्ये एकत्र पायरा केला आणि पुन्हा एकदा पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरीचा किताब जो आहे तो मिळवला. नक्की बघितलं तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये सचिन आणि लक्षा थांबायला आता मागत नाहीत, प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर करतायत. दोन हजार पंचवीसमधील हे एक मोठी अपडेट, हे नंदी आदतमधले उजेडामध्ये आले. मथुर <clears throat> या बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा बादशाह मथुर, भारत केसरीचा मानकरी असलेला, हिंद केसरीचा मानकरी असलेला राहुल पाटील यांचं काळीज मथुर पुसेगावमध्ये ऐन वक्ताला <clears throat> मथुरचा पैरा जो आहे तो फिसकटला होता. आता मथुरसोबत पळणार कोण? अचानक पैरा कॅन्सल झाला, एवढा मोठा पैरा टॉपचा. परंतु ज्या बैलामध्ये धमक असते ना तो काही करू शकतो आणि मथुरने दाखवून दिलं पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये. काय कमाल केली या मथुरने. हिंदकेसरी बावऱ्या, साखरवाडीकरांचा बावऱ्या जो आहे त्याला सोबत घेऊन या पठ्ठ्याने एक नंबर केला आणि चर्चेमध्ये आला, म्हणजे चर्चेमध्ये आणला हा बावऱ्या साखरवाडीकरांचा. खूप खूप अ, शुभेच्छा या साखरवाडीकरांच्या बावऱ्याला, कारण की मथुर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो, कशा पद्धतीने त्याचा पळ आहे.
आणि <clears throat> पब्लिकने पळून दाखवलं, दाखवूनच दिलं त्यानं की काय कमाल करतो हा. पुसेगावच्या मैदानामध्ये मथुरनं सगळ्यांची मनं जिंकली. मथुर मथुरच आहे सगळ्यांचा, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय चीज आहे ते. <clears throat> बकासूर या बैलगाडा क्षेत्रातील देव आहेच आणि म्हटलं जातं. बकासूरचा अनेक एक विक्रम सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तो विक्रम स्वतःचे स्वतःच मोडत राहतो. त्याने एक विक्रम केला म्हणजे जो स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा जो सर्जा आहे, श्रीनाथ केसरीच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पैरा होता हा. सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण की हा सर्जा कधी एवढं कोणी बघितला नव्हता पळताना. आणि गट सुट्टा सेमीला एक मोठी लढत होती. चिक्या आणि शाकीरभाईंचा राजा होता. ही गाडीला रोखणं असंभव होतं. ही दावेदार होती, प्रबळ दावेदार होती त्या फॉर्च्युनरच्या गाडीचा त्या श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. परंतु बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय करतो, कसा पळतो आणि सर्जानं सुद्धा चांगलीच साथ दिली. आणि नक्कीच हे सुद्धा एक नवीन चेहरा बकासूरने उजेडामध्ये आणला हा दादा सरकार यांचा सर्जा. आणि हा सर्जा जेव्हापासून घेतलाय त्यांनी प्रत्येक मैदानामध्ये गुलालच आहे या सर्जाला. काही स्टारच आहे या बैलगाडा क्षेत्रातील एक स्टार म्हणावं लागेल, उगवता सितारा म्हणावं लागेल. दादा सरकार यांचा काय पळ आहे या सर्जाकडे. आत्ता एक मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये घोटच्या सर्जानं दोघांना काय सुट्टा फायनल काढला. खूप खूप चांगलं स्पीड आहे. चांगल्या खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा सर्जाला, दादा सरकार यांच्या सर्जाला. तसेच लखननं सुद्धा हे गाजवलं दोन हजार पंचवीस. कुठलाही मैदान असू दे, त्या मैदानामध्ये तो एक नंबर करतोयच, गुलाल हा मिळवतोयच, पैरा कुणीही असू दे त्याचा. लखन लखन आहे, त्याने सुद्धा मैदान गाजवलं. तसेच कंदूरचा राजा याने सुद्धा मैदान गाजवलं दोन हजार पंचवीसमध्ये. आणि काही अशा घटना आहेत त्या एवढ्या मला माहीत नाहीत, म्हणजे विक्रम बैलांचे जे दोन हजार पंचवीसमधले काय काय घडले काय तुम्ही सुद्धा सांगा मला. तसेच आपण आता एक वाईट बातम्या दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्या महाराष्ट्राला मिळाल्या. या बैलगाडा क्षेत्रातील देव मोठा लक्षा उत्तम भाऊ वाटेगावकर यांचा हा दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही बघितलं, आत्ता एक दोन महिने झाले असतील, तो सगळ्यांच्यातून आपल्या निघून गेला. जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. खूप खूप वाईट वाटलं, कारण की लक्षाचं सुद्धा वय झालेलं होतं, तो आपल्यातून निघून गेला. ही एक घटना होती दोन हजार पंचवीसमध्ये.
वरदान पन्नास पन्नास जो मुंबईचा पन्नास पन्नास यांच्या नावाने पळत होता, हा वरदान बिनजोडचा एक कमी काळात त्याने नाव केलेलं होतं, तो सुद्धा निघून गेला. तसेच अमित शेठ भाडळे यांचा काय त्याचं नाव, वादळ वादळ ते सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला एक पाच सहा मैदानं पळाला, पण कसं निकाल घेतले असे पळाला, एक नंबरचेच बक्षीस मिळवले त्याने चिमण्यासोबत पळून, बाकी सो नंदींसोबत पळून. ती सुद्धा एक दुर्घटना, एक खूप वाईट वाटलं. आणि आत्ताच एक माणिकराव आपल्या सगळ्या महाराष्ट्राचा लाडका आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जरी घटना घडली असेल आत्ता एक आठवड्यापूर्वी, तरी ती अजून मनाला मध्ये लागते, कारण की त्या बैलाने खरंच कमी काळात समीर भैया इस्लामपूरकर यांचं नाव संबंध महाराष्ट्रात त्याच्या पळण्याने केलेलं होतं. असा हा सगळ्यांचा लाडका माणिकराव आपल्यातून निघून गेला. हे दोन हजार पंचवीस साल कोणाचे विक्रम झाले, कोण कोण चर्चेमध्ये आले. दोन हजार पंचवीस अत्यंत वाईट गेला म्हणजे शाकीरभाईंच्या राजासाठीच, अर्ध्यातून म्हणतोय, कारण की राजाचा जेव्हापासून राजाला राजाचा करार झाला तेव्हापासून राजा गुलालामध्येच नाही आहे. क्वचित एखादं मैदान असेल, परंतु गुलालामध्ये नाही आहे. नक्कीच त्यालासुद्धा कमबॅक करावं लागेल, त्याच्या नवीन मालकासाठी कमबॅक करावं लागेल राजाला. आणि शाकीरभाई शाकीरभाई नक्कीच कमबॅक करतील अशी आशा आहे. आणखी काही विक्रम असतील तर मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा, माझ्याकडून काही राहिले असतील. बकासूर दोन हजार पंचवीस कडेनेच लागला, ही सुद्धा एक मोठी अपडेट. देवाला सुद्धा, देवसुद्धा बकासूरची परीक्षा बघतोय. तसेच आपला सगळ्यांचा लाडका घरणीकरांचा राजा याच्यासुद्धा पायाला लागलं मग आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये, तरीही तो पळतो, तीन पायावरती पळतो, पण पळतो. हा घरणीकरांचा राजा संघर्ष योद्धा आहे. तसेच माहिब्याचं सुद्धा कमबॅक झालं, माहिब्यानं सुद्धा पायाला लागलेला असून सुद्धा आराम केला, म्हणजे लागलं होतं, पाच सहा महिने रेस्ट केली, परत न उठला आणि हिंद केसरीच्या मैदानामध्ये तीन चार नंबर, तिसरा का चौथा नंबर मिळवला. म्हणजे असे खूप झालेले आहेत विक्रम, काही काहींनी चांगले चांगले केले. काही विक्रम मला माहीत नाही, दोन हजार पंचवीसमधले कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.